बऱ्याच लोकांचा हा प्रश्न असतो की आपल्या कुत्र्यांना, आपल्या श्वानांना मास्क किंवा मझल हे वापरावेत का, आणि वापरायचे असतील तर मग त्याची सुरुवात केव्हापासून करावी, हा प्रश्न त्यांना वारंवार पडतो. तर याचं चांगलं सर्वात असा उपाय करता येईल आपल्याला की श्वानांना, आपल्या पाळीव कुत्र्यांना आपण मास्क हा त्याच्या लहानपणापासूनच लावायची सवय करावी. म्हणजे जेव्हा हा कुत्रा आपला आणलेलं छोटंसं पिल्लू जेव्हा 1.5-2 महिन्याचं असतं त्यावेळेस जर त्याला मास्क वापरायची सवय लावली तर ते पुढे चालून त्याच्या तोंडावरती कंटिन्यू मास्क राहणं हे सोपं पडतं. लहानपणापासून त्याला ती सवय लागते की आपल्या तोंडावर हा मास्क लावलाय म्हणजे बऱ्याच वेळेस काय होतं की त्याला बाहेर फिरून जाताना, फिरायला घेऊन जाताना आपण मास्क लावतो, त्यामुळे मोठेपणी ते कुत्रे देखील उत्साही होतात आणि मास्क लावून घ्यायला तयार होतात. ही जर सवय छोटे असतानापासून नाही लावली आणि एकदम मोठ्यापणी तुम्ही मास्क लावायचा प्रयत्न करत असाल तर त्यावेळेस मात्र कुत्रे चिडतात आणि चिडल्यामुळं ते प्रत्येक वेळेस तुम्हाला मास्क लावू देत नाहीत, चावा घेण्याचा प्रयत्न करतात. तसेच जेव्हा पिल्लू छोटं असतं तेव्हा जर मास्क लावायची सवय लावली तर त्यावेळेस त्याची बायटिंग हॅबिट जास्त असते, कारण त्याला नुकतेच दात येत असतात आणि त्यामुळं तो चावायचा प्रयत्न करतो. आणि छोटेपणापासून जर मास्क लावायची सवय लावली तर हे चावण्याचं प्रमाण देखील आपल्याला कमी करता येऊ शकतं, कारण त्याचं चावण्याचं प्रमाण कमी होईल आणि मास्क त्याच्या तोंडावरती राहील. अचानक आपण त्याला बाहेर फिरायला जर असं घेऊन गेलो मास्क लावून तर एकदम कुत्रा कोणताही एक पहिल्याच वेळेस मास्क लावू देणार नाही. त्यामुळे लहानपणापासून जर ही सवय केली तर ते आपल्याला सोपं पडतं. यात अजून असं होतं की मास्क वापरला तर कसा वापरावा आणि का वापरावा, तर जेव्हा आपण आपल्या कुत्र्यांना बाहेर फिरायला घेऊन जातो त्यावेळेस रस्त्यावर पडलेली घाण किंवा अनेक ठिकाणी कचरा असतो, अशा अनावश्यक ठिकाणी कुत्रे चाटू शकतात आणि किंवा एखादी वस्तू आपल्या कळत नकळत ते पटकन खाऊ शकतात आणि मग तिथून पुढे त्यांना त्याचे फूड पॉयझनिंग किंवा विषबाधा त्या बाहेरच्या पदार्थांमधून किंवा इन्फेक्शन त्यांना लवकरात लवकर होऊन जातं. मग असे जर दुर्घटना टाळायच्या असतील, असे ॲक्सिडेंटल जर आपल्याला प्रॉब्लेम टाळायचे असतील तर लहानपणापासून त्यांना मास्क लावण्याची सवय ही सगळ्यात चांगली. आणि मास्क लावल्याशिवाय कुत्र्यांना बाहेर फिरायला जर आपण नाही घेऊन गेलो तर आपण जर जे समजा मास्क लावला आणि बाहेर फिरायला घेऊन गेलो तर ते इतरांना देखील चावण्याचं प्रमाण त्यांचं कमी होतं. कदाचित एखाद्या वेळेस आपल्या हातातून कुत्रा सुटला आणि एखाद्याच्या अंगावर धावून गेला आणि जर मास्क असेल तर तो चावा त्याला होणार नाही, हे देखील प्रिकॉशन आपण घेऊ शकतो. तर मास्कचे प्रकार कसे निवडायचे किंवा कोणता मास्क कधीपासून लहानपणापासून कशी सवय लावायची हे आपण पुढच्या भागामध्ये त्याच्याबद्दल माहिती घेऊया.